मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. maharashtra मराठा बांधव हे आता पुन्हा आक्रमक होताना बघायला मिळत आहे. अनेक ठिकाणी निदर्शन करण्यात येत आहे. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या कार्यालयातही काल मराठा आंदोलकांनी निदर्शन केले. आज केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ भागवत कराड यांच्या कार्यालयाबाहेर मराठा आंदोलकांनी निदर्शन केले आहे.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा,
राज्य सरकार जागे व्हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जागे व्हा, केंद्र सरकार जागे व्हा. कोण म्हणतं देणार नाही.
कराड यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करत आहोत. बांधवांनो, जेव्हा निवडणूक येते तेव्हा मराठा हा हिंदू होतो आणि यांना मराठ्याचं मतदान हिंदू म्हणून मतदान लागतं. पण जेव्हा गोरगरीब कष्टकरी मराठ्यांच्या लेकराबाळाचा प्रश्न येतो तेव्हा हा मराठा मराठा असतो आणि मराठ्याला डावलल्या जातो. तुम्हाला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगतो, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याची राजधानी आहे आणि या जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या टायमाला जेव्हा आपण मराठा कार्ड वापरले तेव्हा हे हिंदू हिंदू म्हणून आपल्याला फसवणारे ते आज आपल्या पाठीशी हिंदू म्हणून नाहीत. जेव्हा आज आपण मराठा समाज हक्काची लढाई लढतोय तेव्हा यांना ओबीसी वेगळा दिसतो, मराठा वेगळा दिसतो, दलित वेगळा दिसतो. पण आज घडीला त्यांना मराठा हा हिंदू वाटत नाही, कारण की मराठा त्याच्या हक्काची लढाई लढतोय तेव्हा हे आपल्याला साथ द्यायला येत नाही. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार म्हणून डॉक्टर भागवत कराड यांना स्वप्न पडू लागले. या निमित्ताने डॉक्टर भागवत कराड यांना सांगू इच्छितो, कराड साहेब, जर तुम्ही मराठा आरक्षणाचे प्रश्न तुमच्या आमदारांना येत्या काळामध्ये येणाऱ्या 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये गांभीर्याने मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलायचे सांगा, तुमच्या वरिष्ठांना सांगा, अन्यथा तुम्हाला माहिती आहे 2019 मध्ये मराठा समाजाचं 3.5 लाख मतदान एका बाजूला वळवण्यामध्ये आम्ही सक्सेस झालो होतो. आज तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला खासदारकीचे डोहाळे लागले आहेत, पण हे डोहाळे तुम्हाला जर पूर्ण करायचे असतील तर मराठ्याला आरक्षण तुम्हाला अगोदर द्यावं लागेल. कारण की मराठ्याला आरक्षण, मराठा आरक्षणाचं स्वप्न तुम्ही आमचं जर भंगवलं तर येत्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर खासदार बाई बीजेपीचं जे खासदार बनवायचं स्वप्न आहे ते मराठा समाज तुमचं भंग केल्याशिवाय राहणार नाही. खासदार साहेब, तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, मराठवाड्याचे प्रतिनिधी आहात. तुमच्या मराठवाडा म्हणजे सराटे आंतरवाली हा मराठवाड्यात येतो. राज्यसभेमध्ये डॉक्टर कराड साहेब, तुम्ही मराठ्याच्या बाजूने कधी बोललात? अहो, इम्तियाज जलील साहेब हा मुसलमान आहे, पण मराठ्याच्या बाजूने बोलले म्हणून जरांगे पाटील यांचं नाव त्यांनी लोकसभेत घेतलं आणि मराठा समाजाला आरक्षण द्या असं त्यांनी तिथं शब्द काढला. कारण की ते जातीचं मुसलमान असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं मूल्य जपत, कारण की लोकप्रतिनिधी कोणत्याही एका पक्षाचा किंवा एका जातीचा नसतो हे त्यांनी सिद्ध केलं. आणि त्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अधिकारात आम्ही मराठा समाज न्याय हक्क मागतोय. म्हणून डॉक्टर साहेब, डॉक्टर कराड साहेब, तुम्हाला या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही तुमच्या आमदारांना सांगा, मराठा आरक्षणाची बाजू मांडा, वरिष्ठांना सांगा, अन्यथा येणाऱ्या येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज तुमच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. एवढं ज्या निमित्ताने मी सांगतो.
घोषणा.
जय जिजाऊ.
एक मराठा.